पुणे ते कारवार तब्बल 16 तासांच्या लांब प्रवासानंतर शेवटी आम्ही पोहोचलो सुंदर आणि शांत अशा कारवार शहरात. सकाळचे बरोबर 10 वाजले होते आणि पुढची ट्रेन होती संध्याकाळी 4:45 वाजता. तर म्हटलं चला थोडे कारवार फिरून घेऊया. मग सुरू झाली आमची कारवारची छोटी सफर. सुरुवात झाली कारवारच्या बाजारातून. स्थानिक लोक, मच्छी बाजार आणि कोकणचा तो खास सुगंध, सगळंच वेगळं वाटत होतं.
हे आमच्याकडे कापतात, साखर लावतात आणि खातात. हा,
हे काय हे गोल आहे ते?
हे काय हा? चुरण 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 म्हणजे भाजी वापरतो, भाजी.
ते कशासाठी वापरतात?
समजा एखाद्याला मच्छी का मटन नसेल ना त्याच्या घरी वापरू शकतो.
भाजी. हा हा हा.
जास्त करून मराठीच लोक आहेत सगळे आणि जिथे जिथं बोलावं तिथं मराठीच बोलली जाते. ते भारी वाटते मराठी ऐकून पण.
मस्त आहे भाई, आवडला मला.
कारवारला आलो.
हे काय बघा,
हा, हे
हे म्हणजे
ऊसाकडे काय वाटताना सोडलं, आंब्याची सोल.
म्हणजे आमसूल सारखं, आमसूल सारखंच घे.
आपण कसं लोणचं खातो. नाही नाही नाही,
बघ, आंबट आहे पण एकदम काय म्हणतात ते, तोंडाला पाणी येण्यासारखी चव आहे, एकदम मस्त. कधी आलात ना तुम्ही या लोकल गोष्टी पण ट्राय करा, मार्केट पण ट्राय करा, बरंच काही एक्सप्लोअर करण्यासारखं आहे.
सुद्धा ही महाराष्ट्र
आमसूल.
आणि मग एकदम अचानक नजरेस पडली श्वेता खानावळ. भूषण भाऊंनी सांगितलं इथली मच्छी थाळी एकदा खाऊनच बघा. तिथे घेतली आम्ही खास बांगडा मच्छी थाळी आणि त्यावर मस्त तडका. स्वाद बोलायचं झालं तर एकदम अफलातून. दुपारचं जेवण करून आम्ही निघालो कारवार रेल्वे स्थानकाकडे. आता इथून सुरू होणार आहे आमचा प्रवासाचा पुढचा टप्पा.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. काल आपण प्रवास केला होता पुण्यावरून कारवार. आता कारवारवरून आपला जो प्रवास असणार आहे तो रेल्वे प्रवास असणार आहे कारवारपासून मुंबईपर्यंत. सध्या आपण कारवार रेल्वे स्टेशनच्या एंट्री पॉईंटला आलेलो आहे. बरोबर या ठिकाणी 3 वाजून 52 मिनिटं झालेले आहेत. आपल्याला जे ट्रेन लागणार आहे कारवारवरून 4:45 वाजता. अजून ट्रेन लागाय आपल्याकडे बराच टाईम आहे. तर आपण कारवारमधून कोकणपट्टीतनं थेट मुंबईला जाणार आहे आणि या मार्गावरून आपण पहिल्यांदाच प्रवास करतोय, ट्रेन प्रवास. याच्यामध्ये आपल्याला सिंधुदुर्ग, रत्नागिरी, चिपळूण असे मेन मेन स्टॉप पाहायला मिळणार आहे कोकण साईडचे. आणि आपला हा पहिलाच जर्नी असेल जो आपण कोकण साईडनं प्रवास करतोय, रेल्वे प्रवास. एंट्री पॉईंटचा जो बोर्ड आहे ना त्याच्यामध्ये लँग्वेज बघा तुम्ही, कन्नड, मराठी आणि इंग्लिश. त्याच्यामध्ये तुम्हाला वाचून दाखवतो कन्नडमध्ये. कारवार रेल्वे स्टेशन आलं ना वाचाय?
कारवार रेल्वे निलदाणे
मी मराठी वाचलं पण कन्नड मला काही येत नाही. थोडीफार आपल्याला तेलुगू जमते पण कन्नड नाही एवढे.
माणसं बाई.
पण
कारवारमध्ये एवढं कन्नड बोलत नाही, सगळे मराठी आणि कोकणी भाषा.
मराठी, कोकणी. कारवार रेल्वे स्टेशनचा बाहेरचा परिसर बघा तुम्ही, असा काहीसा त्याचा परिसर आहे. तिथे पार्किंग वगैरे गाड्या लावलेले आहेत. कारवार रेल्वे स्टेशनच्या आवारामध्ये इथे पॅसेंजरसाठी प्रतीक्षालय दिलेलं आहे आणि या प्रतीक्षालयामध्ये जी सोय दिली नाही ना, एकदम उत्तम. पाहू शकता तुम्ही, कुठेही घाण कचरा वगैरे तुम्हाला दिसणार नाही, एकदम म्हणजे क्लीन कंडिशन. आणि अशीच सोय जर महाराष्ट्रात असेल ना तर वाई वाट लागलीच.
भरपूर वेळा असं होतं की भूषण गावडे जे बोलतो ते कायम खोटं, चुकीचं असं काय लोकांचा समज आहे, पण शेवटी आपल्या तुमच्या व्यक्तीचा अनुभवल्या गोष्टी तर तो तुम्हाला सांगतोय, याचा अर्थ की माझं पाणी याला लागलेलं नाहीये.
बरोबर. नाही नाही, पण कंडिशन खूप वेगळी आहे.
<laughs> शोभराज भाऊ मला बोलले होते की मला मच्छी खायची, ताजा फडफडीत मच्छी खायची असेल फ्राय पासून करी पासून ते कारवारला मिळेल.
परफेक्ट. तर कारवार म्हणजे सगळ्या प्रकारचे मच्छी फ्राय होते, बांगडा, सुरमई, बरंच काही व्हरायटी होत्या. ऑथेंटिक कोकणी पद्धतीने जेवण होतं आणि एक नंबर क्वालिटी. अजून आपल्याला ट्रेन लागायची 1-1.5 तास तरी बाकी आहे. आपली जी ट्रेन येणार आहे ती कोच्चीवलीवरून येणार आहे. आता इथे किती वाजता पोहोचते ते बघूया, कारण आपल्याला जे ट्रेन लागणार आहे या ठिकाणी ते 4:45ला. बघूया ट्रेनची वाट. लोकमान्य टिळक मुंबई कोच्चीवली ट्रेन क्रमांक बघू शकता 22114 मुंबईसाठी. एसीच्या डब्यामध्ये आपली सीट आहे. आता सीट नंबर बघूया, 13 आणि 11 नंबरची सीट आहे स्लीपरची. आणि ट्रेन बघा, कारवारवरून आपली ट्रेन सुटते आता. बरोबर या ठिकाणी 5:15 वाजत आलेत आणि आता आपली ट्रेन सुटते. कारवारमध्ये लय वेळ गाडी थांबली नाही, लगेच रिटर्न हल्लेले. जशी गाडी आली तशी 2-5 मिनटं गाडी थांबली आणि लगेच रिटर्न आपण मुंबईच्या दिशेने निघालो. आज जे तुम्हाला ऑथेंटिक फूड फक्त जे मिळतं ते फक्त या स्टेशनला, तो म्हणजे गोळी भजी, गोली भजी असं काहीतरी नाव आहे आणि अशा प्रकारची भजी आहे हे तुम्हाला कुठेच भेटणार नाही कारवार स्टेशन शिवाय तरी. आता टेस्ट करूया आपण या चटणीसोबत. हलकीशी गोड वाटते, माहीत नाही कशापासून बनवलेलं आहे. जर कोणी तुम्ही घेतला असेल ज्यांनी कोणी तर नक्कीच सांगा.
कारवार नंतर आपली गाडी मडगावला आलेली आहे. जंक्शनचा असा काहीसा परिसर आहे मस्त. आणि सगळ्यात जास्त जी पॅसेंजर खाली झाली ना ते मडगावला. सध्या जो टायमिंग झालेला आहे ना 6 वाजून 33 मिनिटं. ऑफिशियली ट्रेन पोहोचायचा जो टायमिंग आहे या ठिकाणी 6 वाजून 25, 10-20 मिनिटं थोडीशी लेट आहे. मडगाव जे जंक्शन आहे ना, मी फर्स्ट टाइम बघतोय, एकदम मस्त असं जंक्शन आहे. ठिकाणी काहीतरी लिहिले, पिवपाचे उदक, पिणे का पाणी, ड्रिंकिंग वॉटर.
पिवपाचे उदक,
अच्छा, गोयकरांची काहीतरी पिपवाचे उदक म्हणजे पाणी, नवीनच काहीतरी ऐकायला मिळालं इकडे.
गोयेची भाषा, गोयेकरांची, हा फॉरेनर.
अरे बापरे, फॉरेनर पण बघायला भेटतील तुम्ही जर हा प्रवास केला असेल ऑलरेडी किंवा करायचा असेल, कारण आपण आता गोव्याच्या राज्यात आहे त्यामुळे फॉरेनर भेटणारच या ठिकाणी. कर्नाटक राज्यातून आता आपण गोवा राज्यात आलो. गोवा राज्यातून परत आता आपला सगळ्यात मोठा जो जर्नी होणार आहे ना तो महाराष्ट्र राज्यातला, म्हणजे असा 3 स्टेटमधून आपला प्रवास होतोय. कारवारपासून जो आपण प्रवास करतोय ना मुंबईपर्यंत, तर जवळपास 620 किलोमीटरचा प्रवास आहे. हा खूप लांब पल्ल्याचा मार्ग आहे. जास्त काही शूट करणार नाही, पण आपण मेन मेन स्टॉप घेऊया. तर गाडी जी फिरते ना ती टोटल 4 राज्यातून, म्हणजे केरळ, कर्नाटक आणि गोवा आणि महाराष्ट्र.
या ट्रेनला 3 रेल्वे स्टॉप ऑपरेट करतात, SR, KR, CR.
SR KR CR असे 3 स्टॉप ऑपरेट करतात, कोची ते मुंबई.
CR Mumbai.
तर मंडळी मडगाव नंतर आपण आता गरमागरम सूप घेतलेला आहे, 30 रुपये ग्लास.
सूप मस्त आहे आणि स्पेशली थिकनेस पण आहे सूप मध्ये. असं वाटतं की टमाट्याचा सार पितोय,
थोडीशी हलकीशी थंडी पसरले तर म्हणलं गरमागरम काहीतरी सूप घेऊया. चहा तर रोजच पितोय, पण आज मात्र सूप.
गाढ गाढ आहे थिकनेस.
तर मंडळी मगाशी सांगायचं राहून गेलं तुम्हाला, ते बॉटल बिसलरी बॉटल आहे, नादजलवाली बॉटल इथे कुठं मिळत नाही महाराष्ट्राशिवाय. महाराष्ट्रात नादजलवाली जी बॉटल आहे ती 15 रुपयाला मिळायची, पण आता कुठेही गेलत ना तुम्ही नादजलवाली बॉटल 15ला नाही, साधी जरी घेतली तर तुम्हाला 20 रुपयाला मिळते. तर तुम्हाला तर माहिती आहे बिसलरी साधी जरी घेतली ना तरी आपल्या महाराष्ट्रात 20 रुपयाला मिळते ही बॉटल, पण कर्नाटकमध्ये 15 रुपये. म्हणजे बघा किती जमीन आसमानचा फरक आहे.
तर मंडळी मस्तपैकी असे गरमागरम आपण व्हेज बिर्याणी घेतलेली आहे या ठिकाणी. 90 रुपये एक डिश.
हा.
त्याच्यामध्ये बिर्याणी बघा तुम्ही. आज असं वाटायला लागले आज आम्ही प्रवास नाही तर चक्क फूड ब्लॉगर बनवून आलेलो आहे. <laughs> बरोबर आहे की? आता जवळपास रात्रीचे 8 वाजत आले आणि 8 वाजताच्या रात्रीच्या जेवणासाठी आपण जो डिनर घेतलेला आहे व्हेज बिर्याणी. काही इथले लोक होते पॅसेंजर मधले, ते म्हणत होते मँगलोरला 70 रुपयाला भेटते, इथे 90ला कसं काय? ते म्हणलं जेवणाची क्वालिटी बघा. <laughs> जेवण बघूया कसं आहे. हो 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 बा, त्याच्यासोबत आचार आलेला आहे, कॅचअप नाही, आचार आहे ह्यो. जेवणाची क्वालिटी विचाराल ना एकदम मस्त आहे. कारण याआधी आपण नागपूर, पुणे अजून बरेच असे प्रवास केलेले आहेत रेल्वेनं, त्याच्यापेक्षा ही टेस्ट जरा मस्त वाटली मला.
कोण नाही स्टेशनवर. नशीब आम्ही दोघ जण होतो म्हणून तुमच्याबरोबर, नाही तुम्ही काय बोलणार होतो लोकांना, या लोकांना पण.
आपण कर्नाटकमधून गोवा राज्यात, गोवा राज्यातून आता महाराष्ट्राच्या हद्दीत आपण आलेलो आहे. सिंधुदुर्ग जंक्शन या ठिकाणी बरोबर 9 वाजून 39-40 मिनटं झालेले आहेत, जवळपास 9:45 वाजत आले. सिंधुदुर्ग जंक्शनला 2 मिनिटाचा हॉल्टिंग टाईम आहे. त्याच्यानंतर पुढं मग रत्नागिरी, चिपळूण, त्याच्यानंतर डायरेक्ट मग आपण पनवेल पोहोचूया, कारण रात्रीच्या एवढं काही तुम्हाला दिसणार नाही. तुम्हाला ट्रेन क्रमांक वगैरे सांगितलेला आहे 22114. कन्नडमधून बघायचं झालं तर एरडू एरडू ओंडू ओंडू नालकू, आणि तेलुगूमधून बघायचं झालं तर हां तेलुगूमधून पण सांगू ना, इल्ला इल्ला.
आम्हाला कन्नडा पाहिजे, तेलुगू रा इल्ले तेलुगू इल्ले कन्नडा
तेलुगूमधून बघायचं झालं तर रेंडू रेंडू ओकटी ओकटी आणि नालुगू.
उक्ती नालगू.
म्हणजे भारी वाटतं, काहीतरी ऑफिशियल लँग्वेज शिकायला पण भारी वाटतं आणि मजा येते. ही लँग्वेज आपल्या हद्दीत शिकायला एवढा इंटरेस्ट वाटत नाही ना, जी दुसऱ्या राज्यात शिकायला भाई आत्ता रेडी आहे शिकायला <laughs>
हा, कोण जर बोलला कन्नड येते का, याच्या याला सोने बंधू एरडू वारू.
लगेच भारी वाटतं, पण शिकायला आवडेल मला तरी.
कर्नाटकमध्ये कन्नड भाषा शिकायला आणि बोलायला खूप आवडते, पण महाराष्ट्रामध्ये आलो तर मराठीशिवाय पर्याय नाही.
हा पाहिजेत खूप खूप.
पहिलं प्राधान्य आपण तिथेच दिलं पाहिजे.
तिथेच गेलं म्हणजे ते कन्नड असो, तेलुगू असो, बंगाली असो, गुजराती असो, शिकलं पाहिजे.
बंगाली असो, गुजराती असो, काही असो.
म्हणजे जर तुम्ही 10, 12, 15 वर्ष सर्व्हिस करत असाल किंवा 8 वर्ष, तर लँग्वेज शिकायला काय हरकत आहे.
मी विचार करतो कारवारची बायको करायची.
कारवारची
हा, मच्छी खायचं मन झालं, रात्रीची ट्रेन पकडायची मँगलोर, डायरेक्ट कारवारला उतरायचा.
हा डायरेक्ट कारवार.
लिए थे कदम बचपन में जो हमने साथ में दिन रात में तेरा मेरा रिश्ता, जब लड़ते हैं हर बात पे, मगर याद है कि जब तू गिरा तो तुझे मैंने था संभाला, और कभी मेरी गलतियों पे तूने पर्दा डाला। तेरे सदके मैं जाऊं मेरा मान है तू, ओ वीरे मेरी जान है तू, ओ वीरे मेरी जान है तू।
चला भूषण भाऊ,
धन्यवाद.
भाऊ परत भेटू आपण मस्तपैकी.
बोललो घरी चला, मग ऐकत नाही राव.
नाही नाही, बघू आपण पुढे. तर मंडळी आपण पोहोचलेलो पनवेल जंक्शनला. बरोबर या ठिकाणी 6 वाजून 13 मिनटं झालेत आणि इथेच आपण ट्रेन सोडतो ही कोचवली मुंबई. कारण आता पुढे जाऊन 2 तासात ही गाडी मुंबईला पोहोचेल. त्याआधी मला अर्जंट काम आले, त्यामुळे मी पनवेलपर्यंत आपला प्रवास होतोय. रत्नागिरीला ही जी गाडी पोहोचली होती ती रात्रीच्या 1 वाजता. त्याच्यानंतर मग दाखवण्यासारखं काय नव्हतं, चिपळूण, खेडा आणि पनवेल. भूषण भाऊ आता जातात ते मुंबईला. आता बसस्टँडवरून आपण गाडी पकडून आता आपला परतीचा प्रवास आहे. तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग? नेहमीच्या ब्लॉगपेक्षा हा ब्लॉग थोडासा युनिक होता. तर म्हणलं जाता जाता एक छोटासा ब्लॉग तरी होऊन जाऊ द्या ट्रेन प्रवासाचा. पण या प्रवासामध्ये ना रत्नागिरी चिपळूण काही जास्त दाखवता आलं नाही, कारण त्याच्यानंतर झोप खूप लागली होती राजापूरनंतर. माझा प्लॅन होता रत्नागिरी ते जंक्शन दाखवायचा, त्याच्यानंतर मग डायरेक्ट पनवेल दाखवायचं. पण रत्नागिरी यायच्या आधीच कधी झोपलं ते कळलंच नाही. त्याच्यानंतर मग सकाळी जो अर्जंट कॉल आला त्याच्यामुळे मला नाईलाजानं जावं लागलं. पनवेलपर्यंत आपल्याला रोड सोडावा लागला. जरा असं छोटी का होईना पण प्रवासाची झलक तुम्हाला दाखवलेली आहे कारवारपासून पनवेलपर्यंत. आज 23 तारीख आहे, उद्या सकाळी हा व्हिडिओ सोडेल मी 24 तारखेला. त्याच्यानंतर आपल्याला 25 तारखेला आपली ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा येते स्वारगेटवरून ज्योतिर्लिंग दर्शनसाठी. त्याच्यामध्ये इंदोर, उज्जैन आणि ओंकारेश्वर हे 3 ज्योतिर्लिंग आपले होणार आहेत त्या प्रवासात. पण त्या प्रवासाचे मी टोटल 2 पार्ट करायचा माझा प्लॅन आहे. तर 2 भागात तुम्हाला व्हिडिओ येईल आणि व्हिडिओ लवकर येईल. ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा याच्याबद्दल मी इंस्टाग्रामला माहिती टाकलेली आहे. जर कोणी इंस्टाग्राम फॉलो केलं नसेल तर जरूर फॉलो करा, कारण जे काही रोडबद्दल प्रवासाबद्दल अपडेट असतात ते मी इंस्टाग्रामला नक्की देत असतो, त्यामुळे फॉलो. एवढी छोटीशी अपडेट द्यायची होती मला तुम्हाला. लास्ट पुढचा जो ब्लॉग आहे तो काय असणार आहे, कसा असणार आहे त्याची अपडेट द्यायची होती. आणि सगळ्यात महत्त्वाचं, ज्यांनी ज्यांनी आपली मेंबरशिप घेतलेली आहे, टोटल 15 जणांनी आता मेंबरशिप घेतलेली आहे. आता 15 जण आपल्या फॅमिलीमध्ये जॉईन झालेले आहेत मेंबरमध्ये. मेंबरशिप असे काही लय हाय वगैरे ठेवली नाही, 29 रुपीज अफोर्डेबल आहे, कोणी करू शकतं.
एवढ्या कमी प्राईजमध्ये मेंबरशिप प्रोव्हाइड केलेली आहे, कारण माझ्याकडे खूप ऑप्शन होते, 70 रुपये, 80 रुपये, 150 रुपये, 400 रुपये, 500 रुपये, 1000 रुपये, पण मी काय ते केलं नाही, कारण 29 रुपीज अफोर्डेबल आहे, कोणीही पे करू शकतं. त्या माध्यमातून मी 29 बेस्ट आहे. बऱ्याच जणांनी ते मेंबरशिप घेतली आपली, त्यांचं नाव अनाऊन्समेंट करतो मी. Ganesh Swami, Rajesh Dhuri, Ravindra Raut, Malhar Kho, travelling with MSRTC, Dhanaji Torne, Nailesh Kulkarni, Ravindra Dukre, Akash Redkar, Saurabh Naik, Vinod Gaikwad, Harishchandra Gutte, Akshay vlog, Darshan Kulmete, Bhaskar Khot, Saqib, Jaydeep Gangle. तर या सर्वांना आपल्या चॅनलची मेंबरशिप जॉईन केल्याबद्दल मनापासून आभार. आता मेंबरशिप घेतल्याचा फायदा काय, तर माझे असे व्हिडिओ असतात, मी प्रवासाला जाण्यापूर्वी बिहाइंड the scene म्हणजे काय काय गोष्टी होतात त्याच्या पाठीमागे ते मी टाकतो, थोडीफार माहिती त्याच्यामध्ये देतो मी. आणि बरेच जण म्हणत होते, मला 2-3 मेसेज पण आले होते आणि आत्ता एक महिन्याखाली पण आले होते की दादा तुम्ही गुगल पे नंबर वगैरे टाका, तुम्हाला आर्थिक मदत सुद्धा मिळून जाईल. आता काही लोकांचा गैरसमज असा आहे की यूट्यूब चालवतो म्हणून जास्त पैसा, असं काही नसतंय. यूट्यूबला जर सेटल व्हायचं असेल ना तर 4 ते 5 लाख किंवा 1 लाख 2 लाख एवढे व्ह्यू असणं अनिवार्य आहे, तर यूट्यूब चांगल्यापैकी सुरळीत चालतं. अजून आपला तसा काही विषय नाही, तर चाललंय दमादमाने काय होईना पण चाललंय. काही गोष्टी अशा आहेत की तुमच्यापर्यंत माहिती पोचते, ज्यावेळेस आपल्या खिशातले 2 रुपये जातील त्यावेळेस आपल्याला 4 रुपये मिळतात. तर अशा काही छोट्या छोट्या गोष्टी आहेत, तर समजून घ्या. फोनपे गुगल पे नंबर तसा काही देऊ शकत नाही मी, कारण तो मला काही बरोबर वाटत नाही. ज्यावेळेस माझी अडचण असेल, ज्यावेळेस मला गरज असेल त्यावेळेस मी टाकेन, सध्या तरी त्या गोष्टीची गरज नाही. तर असं, तर मंडळी तुम्हाला कसा वाटला हा ब्लॉग नक्कीच कॉमेंट करून सांगा आणि भेटूया ज्योतिर्लिंग दर्शन यात्रा पुढच्या प्रवासात. तोपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये लवकरच. चला बाय.
Fearless.